पूर्णा शहरात चोरट्यांनी देशी दारूचे शटर तोडून लंपास केले 96,000 रुपये. पूर्णा शहरातील पूर्णा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या टिळक रोड येथील शिरीष बसंतलाल जयस्वाल यांच्या वडिलांच्या नावे असलेल्या परवानाधारक देशी दारू दुकानचे 20 जून 2024 रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून आत शिरून काउंटर खोलीतील ड्रॉवरचे लॉक तोडून दिवसभर दारू विक्रीचा धंदा करून ठेवलेले नगदी 96 रुपये चोरून नेल्याची घटना 21 जून रोजी सकाळी उघडकीस आली. घटनास्थळी पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, पोलीस उपनिरीक्षक इंगोले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक माने अण्णा बोईनवाड यांनी पाहणी करून पंचनामा केला. शिरीष बसंतलाल जयस्वाल यांनी पोलीस ठाण्यात देशी दारू दुकानात चोरी झाल्याची तक्रार दिली. त्यानुसार पूर्णा पोलीस ठाण्यात संशयित अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे व या घटनेचा तपास मनोज नळगिळकर हे करीत आहेत. ज्या टिळक रोड येथे देशी दारू दुकानचे शटर तोडून चोरी झाली त्या दुकानच्या रोडच्या दिशेने खांबावर लावलेल्या CCTV camera त्या दिशेवरील फिरवून दुसऱ्या ॲपेक्स चौक दिशेला कॅमेरा लावला. त्यामुळे सदर देशी दारू दुकानच्या दिशेच्या रोडकडील कॅमेरा बंद करण्यात आला. सदर कॅमेरा फिरवण्याचे कारण काय, चोऱ्या करण्यासाठी मुभा दिली का, असा सवाल नागरिक करीत आहेत. तसेच शहरात चोरी घटना होत आहेत. याआधी शहरात काही महत्त्वाच्या ठिकाणी लावलेले CCTV कॅमेरे त्यातील काही बंद झाले आहेत, असेही नागरिक सांगत आहेत. शहरातील चोरी घटना बंद होण्यासाठी पोलीस अधीक्षक, पोलीस महानिरीक्षक नांदेड यांनी लक्ष घालावे अशी मागणी नागरिक करीत आहेत.